नमस्कार मी पंजाब डका तेरा सप्टेंबर चौदा पंधरा सोळाच्या दरम्यान काही ठिकाणी अतिमुसळधार काही ठिकाणी मुसळधार कुठं जास्त पाऊस जास्त पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला महाराष्ट्र म्हणजे सोलापूर जिल्हा सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा पुणे जिल्हा सातारा जिल्हा कुडा कोकणपट्टी त्याच्यानंतर आपलं धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा अहिल्यानगर म्हणजे ह्या पट्ट्यामध्ये जवळपास तेरा ते सतराच्या दरम्यान काही काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून ह्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्ष द्यायचा इतका मुसळधार पाऊस पडल्यामुळे पा। काय होणार आहे त्या तळ्याला पाणी येणार आहे तळ्याचं ता पाणी उजनीचं सोडावं लागणार आहे कोयनेला पाणी येणार आहे कोयनेला सांगलीकडे पूर परिस्थिती निर्माण होईल म्हणून नदीकाठच्या शेतकऱ्याने हा अंदाज लक्ष द्यायचा आणि राज्यातल्या परत शेतकऱ्याला सांगू इच्छितो की मग त्याच्यानंतर परत तेरा मध्ये चौदा सप्टेंबर ते अठरा सप्टेंबरच्या दरम्यान पुन्हा तळोदा तळोदा तालुका शिरपूर यावल बुरामपूर अचलपूर वळ वर, वरुड जामनेर हरिशाल नंदुरबार चोपडा आकोट अकोट तेलारा सावनेर एरंडोल पाचोरा म्हणजे ह्या पट्ट्यात काय होणार आहे चौदा ते त्या दरम्यान पुन्हा तिकडल्या भागात देखील पाऊस पडणार आहे म्हणून त्या भागातल्या शेतकऱ्यांना अंदाज लक्ष यायचा त्याच्यानंतर अं इगतपुरी नाशिक येवला येलोरा संभाजीनगर जालना लोणार पुसद डिग्र खारजापूर ह्या पट्ट्यात देखील चौदा ते अठराच्या दरम्यान पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा परतीचा पाऊस आहे परतीचा पाऊस जोरदार पडणार आहे ठिकठिकाणी मुसळधार पडणार आहे कुठं अतिमुसळधार पडणार आहे कुठं रिमझिम पडणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा अखिल मुंबई मुंबई इगतपुरी नाशिक नाशिक नंदुरबार धुळे जळगाव ह्या पट्ट्यात देखील चौदा ते अठराच्या दरम्यान काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडणार आहे कुठं मुसळधार कुठं रिमझिम कुठं पेनरोलचा पाऊस पडणार आहे म्हणून शेतकऱ्यांनी आणि जनतेने हा अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर कोकणपट्टीला देखील का संपूर्ण त्या कोकणपट्टीच्या जिल्ह्यामध्ये चांगला जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून कोकणातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्ष द्यायचा पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्हा सातारा जिल्हा पुणे जिल्हा अहिल्यानगर सोलापूर जिल्हा धाराशिव धाराशिव जिल्हा ह्या पट ह्या सगळ्या जिल्ह्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडं तेरा सप्टेंबरला पाऊस सुरू तेरा सप्टेंबर म्हणजे उद्यापासून तेरा ते अठराच्या दरम्यान काही काही ठिकाणी अहिल्यानगरमध्ये देखील मुसळधार पाऊस पडणार आहे कारण की आतापर्यंत अहिल्यानगर भागामध्ये काही जे भाग आहेत समजा त्या भागामध्ये पाऊस पडलेला नाही पण ह्या पावसामध्ये आहिल्यानगर भागात सगळीकडे शेतातून पाणी बाहेर निघता वडी नाले नदी नाले एक होणार आहे म्हणून अहिल्यानगर जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात यायचा साताऱ्याकडे देखील खूप मोठा सातारा जिल्ह्यात खूप मोठा पाऊस पडणार आहे सातारा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात पुणे जिल्ह्यात जितके पुणे जिल्ह्यामध्ये जितके तालुक्यात जितके दिल्ली आहेत सगळीकडे पुणे जिल्ह्यामध्ये तेरा ते अठराच्या दरम्यान खूप मोठा पाऊस राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात यायचा सोलापूर जिल्ह्यात तर आजच पाऊस सुरू होणार आहे म्हणून सोलापूर जिल्ह्यामध्ये जितके तालुके आणि भाग आहे त्या सोलापूर भागामध्ये आज देखील काही काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्ष यायचा